परभणी येथे संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबना करण्यात आल्याची घटना मंगळवार रोजी घडली. या घटनेचा निषेध म्हणून आज महालगाव येथे गुरुवार तारीख 12 रोजी सकाळपासूनच अत्यावश्यक सेवा वगळता सर्वांनी आपली आस्थापने बंद ठेवून कडकडीत बंद पाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर निदर्शने देखील केली. तसेच हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीस कठोर कारवाई करून त्याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा व परभणी येथे भीम सैनिकांवरील दाखल गुन्हे मागे घेण्यात यावे अशा मागणीचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. हे निवेदन तहसीलदार सुनील सावंत यांनी स्वीकारले. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी विरगाव पोलिसांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी सर्व महापुरुषांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर निषेध करण्यात आला. यावेळी प्रकाश अल्लाट, संजय साळवे, बंडू अल्लाट, मंगेश गायकवाड, अविनाश गलांडे यांनी आपापली मनोगते व्यक्त केली. या निवेदनावर माजी आरोग्य व शिक्षण सभापती अविनाश गलांडे, भाऊसाहेब जिंजुर्डे, मंगेश गायकवाड, कैलास बनकर, संपत जाधव, सुरेश अल्लाट, अरुण सोनवणे, प्रकाश अल्लाट, बाबासाहेब अल्लाट, विकास जाधव, अमोल शिंदे, संजय साळवे, देविदास जाधव, सागर मतकर, सतीश अल्लाट, ऋषिकेश अल्लाट, किरण गायकवाड, राहुल त्रिभुवन, रोहित अल्लाट, रामहरी जाधव, गणपत अल्लाट, कारभारी गायकवाड, गणेश आहेर, जनार्दन बुट्टे, नानासाहेब काळे, करण जाधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.